सहा लावून घेतलाय. मागे सात वाले सज्ज होत आहेत. आता अकरा ते वीस वाले बजरला या ठिकाणी पंचानी आणि गावच्या कमिटीनं सांगितलंय बजर वाजला फायनल की कुठलीही गाडी मैदानातनं सोडली जाणार नाही, कारण या मैदानाला राखीव तास नाही, आपण मैदानाच्या बाहेरनं जायचंय. त्यामुळे थोडं आता आपण समजून घ्या, थोड्या पटपट गाड्या झुपा. अय नऊ नंबर तासात ना चकडी घेऊन जाणार. नऊ नंबर तासात गाडी आहे का बघा बरं, असेल तर पडायला बाजूला घ्या. धन्यवाद. कारण गाड्या लावून घेतले झेंडा पंचानी. आणि एक आणि नऊ नंबर तासावले. ए रशीवाले या बाहेरनं या ना, बॅरिकेडच्या बाहेरनच या राव.
सोडा बापू, गट क्रमांक सहा सोडवायचा. दहा खालते अकरा ते वीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपून सज्ज राहायचंय.
अय बैलगाडी मालक आले बापू जाग्या, घ्या गाडी लावून घ्या. समांतर रेषेला समांतर अशी पट्टी आहे. पट्टीच्या पुढं पाय आला मग तो बैलाचा असो सुट्टी मेकरचा असो, गाडी बाद केली जाते. हा नियम आपल्याला माहित आहे. व्यवस्थित समांतर रेषेला समान गाड्या उभ्या करा. विठ्ठल केसरी कातरखटावकरांचं सालाबाद प्रमाणे आषाढी एकादशी निमित्त संपन्न होणारं भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान. आणि या मैदानाचा गट क्रमांक सहा सुटण्यासाठी सज्ज झाला. घ्या घ्या गाड्या लावून घ्या. सहा सुटण्यासाठी सज्ज झाला, लक्ष द्या. सुटला.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. सहा साडी
गट क्रमांक सहाचा निकाल. सात ना गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी कुमार ईश्वरा विजय मध्ये बडगरखोरी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच जोडीला डावीला पळाला सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्मर चिंचाळे कुमार अवतार पवार आणि बापूसेठ आंबेकर वडके पुणेकरांचा अर्जुन पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं परसूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सुंदर आणि अर्जुनची गाडी. दोन महिन्यानंतर या ठिकाणी आजारात होता, आजारातून उठला आणि आजच्या मैदानामध्ये गटपास झाला मुरुमकरांचा सुंदर.
बापू सात लावून घ्या. एक वती खंडवर्षण संभाजी पाटोळी गुरसाई नारायण पाटोळी शिरसवस्ती खटाव. दोन वती अमर भाके सातारा रोड रिया अनिल सेठ भोईर अनिल सेठ तुळशीराम भोईर हर्ष संजय भोईर डोंबिवली देवीचा पाडा. तीन वती रोकडेश्वर समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोसी. चार वती भैरनाथ चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोसी सोहम जगदीश बापू शिंदे यश बापू आंबेकर वडकी पुणे. पाच वती श्रीनाथ साहेब प्रसन्न शौर्या दैवत गोवेकर पाटील भावऱ्या फॅन्स क्लब लोणंद. सहा वती ऋत्वी संदीप सेठ दापोलकर ववले कुमारी वीरा चैतन्य शिंदे वडगाव जयराम स्वामी. आज क्रमांक सात वती श्रीसंत बाळूमामा संतोष फौजी दिलीप उदावले आपसिंगे. आठ वती तेजा आणि लाल्या फॅन्स क्लब बोंबाळे आणि नऊ वती जय गणेश प्रसन्न महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचा लाडका पब्लिकचा बादशाह राजा वडकी श्री बाळूमामा शिवाजी बांबडे मामा यांचा सर्जा तालुका हदगाव जिल्हा नांदेड. हा गट क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज.
पाटील आयोजक कमिटी तेजस भैया खाली बघा काय झाले.
ऐ
पब्लिक कुठे गेलंय बघा. दोन नंबर तासात पब्लिक गेलंय. जावं लवकर, आपली दोन तीन माणसं पाठवा तिथं. हा बापू गाड्या सोडायच्या नाहीत कमिटीने सांगितलंय, जोपर्यंत ते दोन नंबर तासातलं पब्लिक बाहेर येत नाही तोपर्यंत बापू गाड्या सोडायच्या नाहीत. जावा खाली पाटील. सोमा घ्या माग सगळे ते. अहो एक नंबर तास कुठं आहे, दोन कुठं आहे, आपण कुठे गेलाय? जावा पुढं सोमा, पुढं जावा, पुढचे काढा माग.
आता सुंदर गाडी पळाली. सुंदर आणि अर्जुनची या सुंदर बैलाचे मालक स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. हा अय दोन नंबर तासातले ऐका येतं गाव गाववाले. सुटला सुटला या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशी तिघात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? ओ तासात आलेल्या बाहेरनं पाठीमाग आठ वळ आहे. सुंदर अशा तीन गाड्या धावतायत, तिघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला संतू ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी रोकडे समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मोसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा संतूचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला श्री समर्थ डेरी गणेश शेठ घुले पाटील नांदेड सिटी यांचा या ठिकाणी काशी पळाला आणि डावीला पाहिला बबलू भैया संदे पेठ नाखा यांचा हरण्या पळाला. सुंदर गाडी पळवली संतू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक आठ लावून घ्या. एक वरती सुंदर फॅन्स क्लब बोंबाळे, दोन वरती गरुडा फॅन्स क्लब दानवलेवाडी हनुमंत विठ्ठल काटे दानवलेवाडी, तीन वरती श्री खंडवर्षांना दिलीप श्रीपती बोडरे गुंज मुंजवडी यांचा मार्तंड, चार वरती स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक, विराज पवार चिंदवली यांचा डबल इंदकेसरी बादशाह. तास क्रमांक पाच वरती दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवडे श्रेयस विकास सेठ वेता सुरली, सहा वरती श्रीराम जयराम जय हनुमान प्रसन्न राजेंद्र शिपकुले स्वपनथळी यांचा शंभू आणि गणेश गायकवाड कडगुण यांचा पुष्पा. तास क्रमांक सात वरती विश्वजित आबा मधने निरा वागज, आठ वरती आहे काळवारसन पलवान चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद प्रमोद सेठ भिलारे सूर्या फॅन्स क्लब मांगडेवाडी भिलारवाडी पुणे आणि नऊ वरती नंदकिशोर प्रसन्न छावा बादल ग्रुप नेरवांगी. हा गडी क्रमांक आठ सोडा.
कार्लोस पहलवान सहा मध्ये यांचं ऑब्जेक्शन आहे. ज्या गाडी निकाल दिला ती गाडी फॉल आहे म्हणून जरा बघा तास पलटी असं त्यांचं म्हणणं आहे. खाली आले तर आले, तिथंच थांबा. हो गावाले, हो तिथंच येतात पण आतमध्ये व्हिडिओ बघा येत आहेत.
मग आता कुठं आता काय माहित. सुनील चव्हाण आपल्याला वारंवार पुकार केला जातोय, आपली या ठिकाणी वाट पाहिली जाते, या पटकन.
सोडा. हो एक नंबर तासात आलेली या बाहेरनं पाठीमाग आठ वळ आहे.
या बॅरिकेडच्या बाहेर न्या.
प्रवीण शेठ जे तासाला खेटून चाललाय, गाड्या लागले तिथं माग, या इकडून साईडने या,
धन्यवाद. सोडा. गट क्रमांक या मैदानाचा आठ सुटतोय.
घ्या गाड्या लावून घ्या. अकरा ते वीस चे बैलगाडी मालक गाड्या झुपा.
हा गट क्रमांक सहाचा जो पहिला निकाल दिला तोच आहे. या ठिकाणी पंचांनी ऑब्जेक्शन आलं, पंचांनी व्हिडिओ बघितला. सहाचा निकाल जो दिलेला आहे तोच आहे.
मगाची सुंदर गाडी पावली संतुडावर मोरगावकर आणि काशी आणि हरण्याची, त्याबद्दल समर्थ डेअरी फार्म गणेश शेठ घोले पाटील नांदेड सिटी यांच्याकडून या ठिकाणी संतू ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे आणि समायोजन करताना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
कार्लोस पहलवान सात मध्ये ऑब्जेक्शन आहे, बघा जरा ती गाडी पलटी आहे का. सात सात पंचांचं म्हणणं आहे सात मध्ये जो निकाल दिला तो बरोबर आहे, गाडी ती बा फॉल नाही.
सुटला आठ सुटला आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कातर खडावकरांचं सालाबाद प्रमाणे आषाढी एकादशी निमित्त संपन्न होणार भव्य आणि दिव्य मैदान.
सुंदर गाड्या धावतायत. खूप
अरे बाळा असा खो घालत्यात का?
चांगला खो घातला तिनं. अतिशय सुंदर दोघात लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
गट क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. आठ मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री दारातले आहे प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवडे श्रेयस विकास सेठ वेता सुरली या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवडे आणि श्रेयस विकास सेठ वेता सुरलीकरांचा डावीला पाहला निशाण आणि उजवीला पाहला नारायण विठ्ठल काजळे यांचा गजा फोर बाय फोर. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या नऊ लावून घ्या. दोन नंबर तासात येणार आहे बाबा. धन्यवाद. गट क्रमांक नऊ, एक वरती भैरनाथ सन्न वडूड, दोन वरती बापूजी वासन मुकाई माता सन्न टोकापाटा ग्रुप गोडंबे डेअरी फार्म घोटावडे मोसी, तीन वरती बबलू भैया तोसन, चार वरती दारातल्या विसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाई काका शिरवडे श्रेयस विकास सेठ वेता सुरली, पाच वरती राजनंदिनी विजय खवळे नेर, तास क्रमांक सहा वरती श्री वेता गुरु प्रसन्न पहलवान अनिकेत भैया काटकर सर्जा शिवा ग्रुप भाग्यनगर आलसंद, तास क्रमांक सात वरती जय भवानी प्रसन्न अनिकेत चव्हाण औंध, आठ वरती ज्योतिर् प्रसन्न गणेश सेठ धुमा धुमाळवाडी यांचा लाडका धुरुळा आणि नऊ वरती तुळजा भवानी प्रसन्न गणेश यादव पळसी. हा गट क्रमांक नऊ सुटण्यासाठी सज्ज.
सोडा, नऊ सोडायचंय.
एक नंबर तासातनं चालत येणारे सगळे जे मोबाईल पाहत येत आहेत, बोलत येत आहेत, मागे लक्ष द्या. एक नंबर तासावर गाडी लागली. या जरा पटपट मागे या. ऐका ना, ते चाबूकवाले तिथं थांबले, त्यांनी बॅरिकेडच्या बाहेरनच घ्या ना. ते कुठं थांबलेत? अय गणू बर्फीवाले आठ नंबर तासात ना इकडे या, मध्ये चार मधनं चाला. आम्ही कोणाला सांगायला लागलो एवढं? ऐका ना, बॅरिकेडच्या बाहेर नाही या दादा हो सगळे.
सोडा बापू, नऊ सोडायचंय. करा झेंडा पंचांना सहकार्य करा, गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि पट्टीचा योग्य वापर करा. नऊ सुटतोय, नऊ सुटण्यासाठी सज्ज, निशाण सज्ज झालं. सोडा बापू नऊ. नाही नाही सुटला. विठ्ठल केसरी भव्य दिव्य काथरगडावकरांचं मैदान.
अतिशय सुंदर लढत झाली दोघात.
गट क्रमांक नऊ चा निकाल. नऊ मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहा मधून धावलेली गाडी श्री वेता गुरु प्रसन्न पहलवान अनिकेत भैया काटकर सर्जा शिवा ग्रुप भाग्यनगर आळसंद या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. आळसंदकरांच्या सर्जाची गाडी सेमीला पात्र. घ्या दहा लावून घ्या. एक वती मातो भवानी सेना फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर. दोन वती संत बाळूमामा सेना Lakhan rifle group Phaltan zero zero बहात्तर सोमा ड्रायव्हर तरगाव. तीन वती बाळ सिद्धनाथ प्रसन्न पैलवान विनोद काका सोनावणे विरमाडे. तास क्रमांक चार मध्ये आई तुळजाभवानी सेना विमल दत्तात्रय घोरपडे सांगवी. तास क्रमांक पाच वरती कुमार तनिष लक्ष्मण सेठ पाटील खारघर नवी मुंबई. तास क्रमांक सहा वरती हरहर महादेव प्रसन्न राहुल सुखदेव जाधव यांचा मुरली कुकुडवाड धनवडेवाडी. तास क्रमांक सात वरती Chhatrapati tours and travel proprietor Ramesh Phadtare. आठ वरती महालक्ष्मी प्रसन्न पैलवान ऋषी विनायक पडळकर विद्यमान उपसरपंच शुभम अण्णा पवार सुट्टीमेकर सत्यम ड्रायव्हर भुईंज. आणि नऊ वरती हरहर महादेव प्रसन्न प्रल्हाद महादेव खलाटे लाठे बारामती. हा गट क्रमांक दहा सुटण्यासाठी सज्ज.
ओ एक नंबर
अकरा ते वीस वाले गाड्या झुपलेत का पहा.
एक नंबर आणि नऊ नंबर तासात आलेले दादा या बाहेरनं. नऊ नंबर तासावर आलेले बाहेर या पाठीमाग दहा वळलाय. अकरा ते वीस सज्ज राहायचंय. सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक दहा आणि तिघात लढत चालू झाली दहा मध्ये. अकरा ते वीस सज्ज राहायचंय. ओपनचा रणसंग्राम आहे, कसा दुरळा उडतोय. तिघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? अतिशय सुंदर. येऊ द्या अकरा ते वीस च्या बैलगाडी मालक, येऊ द्या गाड्या. गट क्रमांक दहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी तनिष लक्ष्मण सेठ पाटील खारघर नवी मुंबई ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. सुंदर गाडी पळाली. जॉन आणि मॉन्टीची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. ऋषी ड्रायव्हर कुळक जायकर आणि विजेत्या बैलगाडी मालकाचं ऋषी ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. येऊ द्या अकरा ते वीस च्या बैलगाडी मालक गाडी येऊ द्या अकरा ते वीस.
आप्पा या. हा बोला की. मगाशी सुंदर गाडी पळाली. आळसंदकरांचा सर्जन, त्याच जोडीला रिया इनामदार, रुद्र इनामदार, आकाश शिंदे, भैयासाहेब ग्रुप सातेवाडीकरांचा व्हाईट गोल्ड सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. सुमित डायर किनवीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं सुमित ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. त्याबद्दल या ठिकाणी या सुंदर बैलाचे मालक सदाशिव शिंदे सातेवाडी यांच्याकडून सुमितला ऑनलाईन पाचशे रुपये बक्षीस आहे. सुमित आपलं ऑनलाईन चेक करा. येऊ द्या अकरा ते वीस. चला पाय उचला पटपट. हा या ठिकाणी चावी सापडले. महिंद्रा गाडी चावी, ओळख सांगा आणि आपली चावी घेऊन जावा. बघा कोणाच्या गाडीत चावी आहे, खिशात हात घाला.
आता सुंदर गाडी पळाली. डॉन आणि शंकरजी सुंदर गाडी सेमीला पात्र केली ऋषी ड्रायव्हर कोळकजाईकरांनी, त्याबद्दल विजय गणपत मस्कर कोलादे
Welcome to eight two three Rummy. यहां आपका welcome नहीं, ग्रैंड welcome होगा। दस हजार रुपए तक के कैश।
त्याबद्दल आणि कुमार तनिष लक्ष्मण सेठ पाटील यांच्याकडून या ठिकाणी ऋषी ड्रायव्हर कोळकजाईकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस आलंय. ऋषी आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
या ठिकाणी मगाशी सुंदर अशी गाडी पावली संतू ड्रायव्हर मोरगावकर आणि गणेश सेठ घुले पाटील नांदेड सिटीकरांचा काशी आणि बबलू भैया संदीप पेटनाका यांचा या ठिकाणी हरण्या. सुंदर गाडी पळली संतू ड्रायव्हरने, त्याबद्दल संतू ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी पेटनाकाकरांकडनं तीनशेचा इनाम आहे आणि समायोजनकर्त्यांना दोनशे. मनपूर्वक धन्यवाद. हा चला राहिलेले शेवटचा एक मिनिट आहे. पटपट गाड्या जाऊ द्या, गाड्या खाली पोहोचल्या, पटपट गाड्या जाऊ द्या. येणार का राहिलेले बैलगाडी मालक? चला येऊ द्या, पटपट गाड्या येऊ द्या. अकरा ते वीस खाली गेला. एकवीस ते तीस चे बैलगाडी मालक आपण गाड्या झुपण्याचा मार्ग जरा घड्याळाकडे लक्ष द्या. बरोबर अकरा वाजलेत. आता सी गट क्रमांक दहा पोहोचणार आहे. अकरा ते वीस खाली गेलाय. पटपट पटपट गाड्या झुपा आणि या मैदानामध्ये राखीव तास नाही, त्यामुळं होता होईल एवढं आपण आपापल्या तासात जावा. पंच बदल देऊ द्या का सुमित शेठ? परत गाड्या आल्या की परत बाहेर नाही घ्याव्या लागणार आता आपल्याला. हा बघा एक दोन त्या दिसते त्या पटकन जाऊ द्या खाली. अय बैलवाले चला पटपट. कोण होतंय सेमी साडी पात्र? सुटला.
सुटला सुटला गड क्रमांक तेरा सुटला सुटला तसा एक सुटला सुटला गड क्रमांक तेरा सुटला सुटला तसा एक बाहेर गेला. राहिलेल्या चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतंय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला अतिशय सुंदर लढत लढत.
अखूच निर्विवाद वर्चस्व.
गड क्रमांक तेरा मध्ये सुंदर अशी लढत झाली. पलीकडे होता शंभू आणि अलीकडे होता अकू. सुंदर अशा लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलेढोण, अक्कू ड्रायव्हर आपसिंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, प्रांश पप्पूसेठ सूर्यवंशी वांगी यांच्या या ठिकाणी महबूब पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अक्कूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, महबूब आणि राजाची गाडी.
गट क्रमांक चौदा लावून घ्या. एक वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न बिरो वर्षन कैलासवासी दादाराम सांगळे, ऋषी सांगळे यांचा काळी सर्जा प्रेमी बिरगुडी.